हे कोपरे बघून हा भारतच असणार असं कोणीही बोलेल, पण हे रस्ते युकेचे आहेत हे कळल्यानंतर पण डोक्यात हेच येतं की थुंकणारे मात्र भारतीयच असतील. असं का? लाल भिंती आणि भारतीय हेच समीकरण का आपण मानतो? फक्त भारतातच भिंती लाल का असतात? कारण जगभरात सिगरेट ओढली जाते, दारू प्यायली जाते, ड्रग्ज घेतले जातात, पण एक नशा मात्र अशी आहे जी जवळजवळ फक्त भारतातच इतक्या मोठ्या प्रमाणावर दिसते, ती म्हणजे गुटखा. आजचा हा व्हिडिओ फक्त गुटख्याची चव कशी असते, तो आरोग्यासाठी किती वाईट आहे याबद्दल नाहीये, तर गुटखा कसा तयार झाला, तो भारतात कसा आला, तो व्यसन कसा बनला, तो फक्त गरीब का खातात आणि एवढा जीवघेणा असून सुद्धा सरकार तो बंद का करत नाहीये, या सगळ्याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. सगळ्यात आधी हे समजून घ्या की गुटखा काही पान आणि सुपारीसारखा नैसर्गिक पदार्थ नाहीये, तो एक केमिकल मिश्रण आहे. आज जे लहान पाकिट आपण पाहतो ते फार जुनं नाहीये, तर गुटखा हा फक्त गेल्या काही दशकात तयार झालेला पदार्थ आहे, पण त्याची मुळं मात्र हजारो वर्षांपूर्वीच्या पान सुपारीपर्यंत जोडली गेलेली आहे. पुरातत्व संशोधन सांगतं की आजपासून जवळजवळ 4000 वर्षांपूर्वी लोक पान सुपारी खात होते. फिलिपिन्समध्ये झालेल्या एका उत्खननात मानवी कवट्यांच्या दातांवर लाल डाग सापडले होते. चाचणीनंतर हे सिद्ध झालं की हे डाग म्हणजे पान खाल्ल्याचे डाग होते आणि व्यापाऱ्याच्या मार्गांनी ही सवय भारतात आली. भारतामध्ये पान सुपारी फक्त खाण्यापुरती मर्यादित राहिली नाही, तर ती संस्कृती बनली. मुघल काळात नवाबांच्या दरबारात पान हे प्रतिष्ठेचं प्रतीक मानलं जायचं आणि मराठ्यांच्या काळात सुद्धा एखादी शपथ घ्यायची म्हणजे विडा उचलला जायचा. पण यात एक घातक बदल झाला. 17व्या शतकानंतर पानात तंबाखू मिसळला जाऊ लागला. आता येऊया आजच्या गुटख्याकडे. गुटखा म्हणजे काय, तर चुना, सुपारी, तंबाखू, फ्लेवरिंग केमिकल्स आणि अनेक ॲडिटिव्स, हे सगळं अत्यंत कॉन्सन्ट्रेटेड स्वरूपात. जेव्हा गुटखा तोंडात टाकला जातो तेव्हा पहिल्यांदा दगड किंवा कणकेसारखा लागतो. काही सेकंदात जबड्यात झिणझिणी येतात आणि लगेच निकोटीनचा जोरदार हिट बसतो. हा हिट दारूपेक्षा वेगवान, अनेकदा सिगरेटपेक्षाही तीव्र असतो. हा निकोटीनचा हिट इतका प्रभावी का असतो, तर गुटखा धूर न करता थेट तोंडातून रक्तात मिसळतो, म्हणजे मेंदूपर्यंत पोहोचायला फक्त काही सेकंद. म्हणूनच लोक गुटखा तासन तास तोंडात ठेवतात. आता थुंकी लाल का होते, तर गुटखा, चुना आणि लाल हे एकत्र आल्यावर एक केमिकल रिॲक्शन होते, त्यामुळे लाल केशरी रंग तयार होतो आणि म्हणूनच भारताच्या रस्त्यांवर लाल डाग दिसतात. हे घाण नाहीये, हा रोगाचा पुरावा आहे. लोक गुटखा इतका का खातात? पहिलं कारण म्हणजे कामाचा ताण. भारतामध्ये 90% जास्त लोक असंघटित क्षेत्रात काम करतात, 12-14 तास काम करतात आणि कोणतीही सुरक्षितता नाहीये.
तेव्हा गुटखा मेंदूला अलर्ट ठेवतो, थकवा विसरायला लावतो. दुसरं कारण म्हणजे स्वस्त नशा. 5-10 रुपयात पूर्ण दिवस चालणारी नशा. सिगरेट किंवा दारूपेक्षा खूप स्वस्त, म्हणून गरीब वर्गात गुटखा जास्त खाल्ला जातो. तिसरं आणि सर्वात धक्कादायक कारण म्हणजे भूक दाबण्यासाठी. अनेक महिला फक्त भूक लागली की गुटखा खातात, कारण निकोटीन भूक कमी करतं. आता आरोग्यावर होणारे परिणाम. 2014मध्ये अमेरिकेत उंदरांवर प्रयोग झाला. 6 महिने गुटखा दिल्यावर फक्त 3 आठवड्यात हृदय, लिव्हर आणि वजनावर त्यांचा परिणाम दिसायला लागला. टेस्टोस्टेरॉन लेवल कमी झाली, प्रजनन क्षमता घटली. म्हणजेच गुटखा फक्त कॅन्सर नाही, तो फर्टिलिटी सुद्धा नष्ट करतो. आज भारताला ओरल कॅन्सर कॅपिटल असं म्हटलं जातं आणि त्यामागे गुटखा हा प्रमुख कारण आहे. मग सरकार गुटखा बंद का करत नाहीये? कारण पैसा. तंबाखू उद्योगात 3 कोटी 60 लाख लोक काम करतात. सरकारला दरवर्षी सुमारे 54,000 कोटींचा टॅक्स मिळतो आणि निर्यात वेगळीच. आणि मग येते सेरोगेट जाहिरात, म्हणजे माउथ फ्रेशनर, इलायची, pan masala, नाव वेगळं काम एकच, गुटखा विकणं. सेलिब्रिटी जाहिरात करतात, लोकांना वाटतं हे सुरक्षित आहे, पण सत्य मात्र वेगळंच असतं. यासाठी कायदे आहेत, पण पळवाटा जास्त आहेत. प्रश्न साधा आहे, पैसा महत्वाचा की लोकांचं आरोग्य? गुटखा बंद करणं काही कठीण नाहीये, पण अशक्य सुद्धा नाहीये. जर इच्छाशक्ती असेल तर हा बदल नक्कीच होऊ शकतो.